आजपासून महिलांच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता जमा होणार आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात सन्मान निधी वितरित केला जाणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. दरम्यान पुढील 2 महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींना ई-KYC करावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. काय ट्विट केले आदिती तटकरेंनी बघा. लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबरचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात होणार आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होईल. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासानं सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करते. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ई-KYC सुविधा उपलब्ध आहे. पुढील 2 महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई-KYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती.